पुन्हा एकदा स्वागत. तब्बल पाच दिवसानंतर यवत पूर्व पदावर आलेलं आहे. दौंड तालुक्यातील यवत गावातील दुकानं पाचव्या दिवशी हळूहळू उघडण्यास सुरुवात झाली आहे. पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी यवतमधील जमावबंदी शिथिल केली. सकाळी सहा ते सकाळी अकरा पर्यंत जमावबंदी शिथिल करण्यात आली आहे. मात्र अकरा नंतर पुन्हा एकदा जमावबंदीचे आदेश लागू असतील. पाच दिवसानंतर किराणा दुकानं उघडल्यानं स्थानिकांची दुकानात झुंबड उडालेली आहे. या सगळ्याविषयी अधिक माहिती घेण्याकरता थेट जाऊया यवतला आपले प्रतिनिधी Vinod Gaikwad यांच्याकडे. विनोद, अकरा वाजून सतरा मिनिटं झालेली आहेत. खरं तर सहा ते अकरा या या वेळेत मात्र संचारबंदी शिथिल करण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आलेला होता. अकरा नंतर पुन्हा या सगळ्याविषयी आता मात्र संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. मागे तुमच्या दुकानं बंद दिसत आहेत. आता नेमकी काय स्थिती आहे यवतमध्ये?
नक्कीच लागवी मॅम, पुण्याचे जिल्हाधिकारी यांनी खरं तर एक आदेश काढला. यवत गावातील जी काही जमाबंदी होती ही सकाळी सहा ते सकाळी अकरा पर्यंत खरं तर या ठिकाणी शिथिल करण्यात आली होती आणि त्यानंतर अकराच्या नंतर पुन्हा एकदा या यवत गावामध्ये जमावबंदीचे आदेश खरं तर लागू करण्यात आलेले होते. माझ्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर अकरा वाजून गेलेत आणि या ठिकाणी अशा पद्धतीने येथील जे काही दुकानदार आहेत हे दुकानदार आपली दुकानं खरं तर आता हळूहळू बंद करतायत. एकूणच या भागामधील अकरा नंतर सगळेच दुकानं खरं तर आपल्याला बंद पाहायला मिळत आहेत. या दुकानांचे जे काही शटर आहेत हे शटर पूर्णपणे खाली आहेत, दुकानं बंद आहेत. एकूणच जर आपलं आपण जर पाहिलं तर यवत गावामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस येथील यंत्रणा खरं तर सतर्क झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. यासोबत जे काही जिल्हाधिकारी प्रशासन असेल यांच्याकडनं खरं तर या ठिकाणी पुन्हा एकदा अकरा नंतर जमावबंदीचे आदेश खरं तर या ठिकाणी लागू करण्यात आले. एकूणच जर आपण पाहिलं तर गेल्या चार दिवसांपासून यवत गाव खरं तर जमावबंदीमुळे पूर्णपणे बंद होतो. या यवत गावातील सर्व व्यवहार बाजारपेठा या बंद होता. त्यामुळं आज पाचव्या दिवशी खरं तर येथील जे काही सकाळी सहा ते अकरा पर्यंत जी जमावबंदी शिथिल करण्यात आली होती त्यामुळे ही दुकानं खरं तर काही वेळ या ठिकाणी उघडी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एकूणच येथील स्थानिक असतील स्थानिकांची मोठी गर्दी खरं तर दुकानांबाहेर आपल्याला पाहायला मिळाली, कारण चार गेल्या चार दिवसांपासून खरेदी करण्यासाठी लोकांना बाहेर येता येत नव्हतं. त्यामुळे इथे जे जे काही दुकान आहेत हे दुकाने उघडल्यानंतर या ठिकाणी आपल्याला स्थानिकांची गर्दी दुकानामध्ये पाहायला मिळाली. एकूणच अत्यावश्यक सेवा वगळता या ठिकाणी यवत गावातील पुन्हा एकदा ही दुकानं बाजारपेठा अकरा नंतर परत पुन्हा एकदा बंद असल्याचे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. लागवी मॅम.
अगदी विनोद, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणच सविस्तर माहिती करता. वळूया पुढल्या महत्त्वाच्या.